नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, रामकृष्ण हरी सर्वांना. आज मी आलेली आहे पुण्यामध्ये आणि हा पंढरपूरच्या आषाढी वारीचा हा जो दिवस आहे, कारण पंढरपुरातून माऊलीचे प्रस्थान झालेले आहे 19 तारखेला आणि 20 तारखेला मी पुण्यामध्ये आलेली आहे. आणि माझी खूप इच्छा होती जे वारकरी आहेत त्यांना काही ना काहीतरी थोडी सेवा करायची. तर ही सेवा करताना मला काय काय अडचणी आल्या आणि माझी खूप इच्छा होती की काहीतरी थोडं तरी एकादशी आहे 2, 20 आणि 21 तारखेची, तर मला साबुदाणा खिचडी द्यायची इच्छा होती माऊली लोकांना. जेवढे दिंडीमध्ये लोकं येतात तेवढे माझ्या परिस्थितीनुसार मी देणार होते. तर माझी इच्छा होती, पण आपली जेव्हा इच्छा असती तेव्हा खरंच ईश्वर आपल्याकडून करून घेतो, भले कितीही अडचणी येवो, पण आपली इच्छा असेल ना तर देव करून घेतो. चला तर मग सुरुवात करूया मी काय काय केले. सर्वात प्रथम तर माझी इच्छा होती जेवण सगळ्या म्हणजे पंक्ती उठतात ना, तर दिंडी पुण्यामध्ये आहे, पण पुण्यामध्ये जेव्हा 2 मुक्काम असतात तेव्हा ते मुक्कामी लोक राहिलेले पसरल्या जातात त्या दिंड्या. मग आम्ही काय केलं, 2-3 स्कूट्या काढल्या, जेवणाचा बंदोबस्त ठेवला. तर तिथं आणि तिथले लोकं सांगितले, हे बघा इथं जागोजाग जागोजाग असे ठिकाण आहेत, प्रत्येक ठिकाणी बरेच लोकं जेवणं ठेवतात. मला पाण्याचे बॉक्स पण पाहिजे होते आणि साबुदाणा खिचडी करायची होती. मग त्या लोकांनी सांगितलं की आमची एकादशी 21 तारखेची असते, 20 तारखेची नाही. तर मग आम्ही जेवण कॅन्सल केलं, साबुदाणा पण तो कॅन्सल केला, मी वडापाव ठरवले. मग वडापाव घेतले, 2-3 स्कूट्या काढल्या, कारण गाडी जायला रस्ताच नसतो, खूप लहान जागा, कारण खूप लोकं असतात. हे पहा एवढी ट्रॅफिक इथे आणि याच्यातून आमची मोठी गाडी जाणं शक्य नाही आहे. आणि जागोजाग असे पावलं केले, म्हणजे हे केलेले असे मंडप वगैरे घालून त्या लोकांनी राहण्याची व्यवस्था, प्रत्येक लोकाला काही पाय दुखले काही दुखलं तर बाजूलाच असं फ्रीमध्ये तपासणी, गोळ्या, इंजेक्शन, जे काही त्यांची सुविधा आहे ती सर्व इथल्या लोकांनी केलेली होती. आणि जागोजाग लोकं काही ना काहीतरी देणार. मग ज्यांना जेवणाची ऑर्डर दिली ते बोले तुम्ही वडापाव ठेवा आणि तुम्ही नारायणपेठमध्ये जा, तिथं दिंडी असते. हे बघा आता इथं आम्ही स्कूटी घेऊन निघालो आणि इथं दिंडी आम्हाला 1-2 ठिकाणी आता अशा वारकरी लोकं जाताना दिसले. तर मी म्हटलं माऊलीच्या पालखीचे प्रस्थान कुठं झालेले आहे, कुठे थांबलेले आहे? तुकाराम महाराजांच्या पालखीचं आणि माऊलीचं हे 2 ठिकाणी ना नारायणपेठमध्ये, भवानीपेठमध्ये त्यांचं ठिकाण होतं. मग इथं विचारलं या आजोबाला, मग हे बोलले हे बघा इथंच आहे समोर आणि इथं गाडा लावा. <coughs> मग आम्ही काय केलं, इथं गाड्यावरच मला 500 वडापाव घ्यायचे होते. इथं बॉक्स घेतले पाण्याचे निघतानाच रस्त्याने. आणि इथं ही जे मुलं आहेत, इथली जे आजूबाजूचे लोकं आहेत राहणारे, हे धावून मदतीला, कोणी टेबल, आम्ही टेबल पण नव्हते नेला, फक्त वडापाव आणि पाण्याचे बॉक्स येताना मी घेतले होते. एवढी लोकं धावून आले, कोणी टेबल लावला, कोणी ही लोकं एका लाईनला म्हणजे लाईन करायला लावली देणाऱ्या लोकांना. आणि असं स्कूटी घेऊन 2-3 स्कूट्या काढल्या आणि एका एका स्कूटीवर 4 बॉक्स ठेवले, कारण पाव वेगळे, चटणी, ह्या बॉटल्या पाण्याच्या, परत डिश त्याच्यामध्येच, आणि हे गरम गरम पाहिजे होते वडापाव आम्हाला. आणि कर्वेनगरपासून तर नारायणपेठपर्यंत मला हे स्कूटी मोठी गाडी आणणं शक्यच नव्हती. मग अशा प्रकारे आम्ही हे विचारत विचारत 2 तास आम्ही फिरलो तिथं. आम्हाला कुठेही दिंडी सापडत नव्हती. हे माऊली लोकांचं ठिकाण जे आहे ते कुठे आहे हे सापडतच नव्हते. या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीमध्ये, आणि सगळे विचारत होते, सांगत होते की नाही नाही त्या ठिकाणी जा, तुम्हाला सापडतील, त्या ठिकाणी जा. पण दिंड्या एकाच ठिकाणी न थांबता लोकं इकडं तिकडं एका ठिकाणी थांबून फिरायला गेलेली होती. मग एका ठिकाणी नारायणपेठमध्ये गेले, भवानी पेठमध्ये गेले. मग इथं भरपूर लोकं असे वारकरी दिसले आम्हाला. आणि तिथं बाजूच्या माऊलीचं पालखीचे पण दर्शन होते. मग इथं आम्ही बसलो तर ही धावून लोकं आलेली. मग कोणी गंध लावणारा असो, कोणी रिक्षावाला असो, जो दिंडीमध्ये म्हणजे पंढरीच्या वाट म्हणजे पावलं चालत जाणारा वारकरी असो, लहान मुलांपासून तर एकदम आजी आजोबा जे वृद्ध आहेत त्यांच्यापर्यंत, कारण शाळेतले जे मुलं मुली आहेत एकदम लहान मुलीपासून तर मोठ्या आजोबापर्यंत, हे जे मी छोटूशी ही सेवा केली तर हे प्रत्येकाच्या मुखामध्ये माझ्या हातून हे पुण्य करायचं काम होतं, तर त्यांच्या हातामध्ये ही सेवा माझी इच्छा होती तर गेली, त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यानंतर हे बघा आजी लोक एवढा आशीर्वाद दिला, एवढं प्रसन्न वाटलं प्रत्येकाला. सकाळचा हा टाईम होता 10:30 10चा, आणि हा वेळ असतो तर सगळ्यांना भुका लागलेला असतात, कारण हा वेळ ही वेळ असते तर नाश्त्याची वेळ असते. तर अशा प्रकारे हे वडापावचं मी इथं थोडीशी एक छोटीशी सेवा केलेली आहे. आणि इथं ह्या सगळ्या आजी बसलेल्या आहेत, ह्या एवढ्या आम्हाला जवळ बोलवलं, त्यांनी आशीर्वाद दिल्या. त्याच्यानंतर लहान लहान मुलं आहेत ना, तर ते लहान मुलं जवळ येऊन त्यांनी एकदा एवढं प्रेमाने आमच्याकडून घेतलं, अशा आशीर्वाद दिला, माऊलीच्या पालखीचे दर्शन घेतलं. खूप छान ही सेवा झाली, मला एवढं प्रसन्न वाटलं. एक मनात खंत होती विठोबा रखुमाईच्या पायावर डोकं ठेवायची ही आणि ही सेवा करायची, पण कसं करू हे शक्य नव्हतं. बऱ्याच अशा आपल्या अडचणी असतात, घरातल्यांची परवानगी घेणं, घर सोडून मुंबईतून पुण्यापर्यंत जाऊन दिंडीमध्ये हे जेवण ठेवणं, जागा सापडते का, बरंच असे प्रॉब्लेम होते. बऱ्याच ठिकाणी जेवण पुरी भाजी डाळ भात असं ठेवलं होतं, पण वडापाव आजूबाजूला कुठे कुणीही ठेवलेला नव्हता. म्हणून इथं बाजूला विठ्ठलाची मूर्ती होती, तिथं मी छान असं विठ्ठलाचे आशीर्वाद घेतले सुरुवातीला, आणि पांडुरंगाला माऊलीलाच म्हटलं की तुम्हीच ही सेवा माझ्या हातून करून घ्या, मला हे माऊलीचं जे हे पालखी आहे ही मला सापडू द्या, पादुकाचं दर्शन होऊ द्या आणि या माऊलीच्या पालखीमध्ये जे जे वारकरी आहेत सांप्रदायिक त्यांच्या मुखामध्ये हे जे अन्नदान आहे माझे त्यांच्यापर्यंत हे अन्नदान माझं पोहोचू द्या. अशा प्रकारे मी या ठिकाणी आले. इथं एवढी गर्दी, चालायलासुद्धा नाही. पायाला माझ्या हातामध्ये 2-2 बॉक्स, मुलीकडे 2-2 बॉक्स, परत पाव एका साईडला ठेवलेले, पाण्याचे बॉक्स, अशा 2-3 गाड्या आम्ही काढलेल्या. तर एकावर एक एकावर एक आमचं होऊन गेलं, पण चालताच येत नव्हतं. मग इथं हे माऊलीचं जे भवानी पेठ आहे ते इथं येऊन माऊलीच्या ज्या पादुका आहेत त्यांचा नैवेद्य काढून मी दाखवल्याप्रमाणे आम्ही सर्व ही सेवा केली, माऊलीला नैवेद्य दाखवला आणि मग माऊलीच्या पालखीचं दर्शन घेतलं. बघा इथं नाव पण लिहिलेलं आहे संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं. इथं छान असं सुविधा केलेली आहे लोकांनी. तर मग आता हे सर्व झाल्यानंतर मनात असं आलं की एवढ्या लोकांनी आपल्या हातून हे जे अन्नदान झालं छोटूसं, एवढ्या लोकांच्या मुखात गेलं, एवढ्या लोकांचा आशीर्वाद मिळाला, पण एक मनात कुठंतरी खंत होती. 20 तारखेला पण एकादशी होती शनिवारची आणि योगिनी एकादशी आणि रविवारची एकादशी होती भागवत एकादशी. तर मला एक मनात होतं एकादशीच्या दिवशी साबुदाणा द्यायचा. आता इथं सांगितलेलं होतं की जेवण साबुदाणा जर तुम्ही केला तर इकडले हे वारकरी लोकं आहे ना, पहिली एकादशी न करता दुसरी एकादशी करतात, म्हणून मग आज साबुदाणा करून काय फायदा, तर उद्या तुम्ही करू शकता. पण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, पण एक मनात खूप होतं देवा मला एकादशीच्या दिवशी मला साबुदाणा द्यायचा म्हणून. तर मग मी काय केलं, परत ही सेवा केली दिवसभर, थोडं 4 पावलं दिंडीमध्ये चालले, तुळशी वृंदावन असं डोक्यावर घेऊन माऊलीच्या या पालखीच्या याचं दर्शन घेतलं, पालखीचं खांद्यावरती जुवा असते का ते घेतलं, डोकं लावलं, खूप प्रसन्न वाटलं. मग त्याच्यानंतर घरी आल्यानंतर परत मला असं वाटलं की अरे साबुदाणा द्यायचा माझ्या मनातच राहून गेलं. मग मी काय केलं, घरी आले 11 वाजेपर्यंत रात्रीचा विचार केला आणि 11 वाजेपर्यंत आणि मग विचार आला मनात उद्या एकादशी आहे ना, आता मी रात्री साबुदाण्याची सुविधा करते आणि उद्या सकाळी परत मी साबुदाणा नेऊन देते. मग ही दिंडी सासवडच्या तिकडं जाणार होती पुण्याच्या बाहेर. मग रात्री पटापट पटापट साबुदाण्याची तयारी केली आणि दुसऱ्या दिवशी परत मग सकाळी उठलो. मग बऱ्याच जणांनी सांगितलं आता दिंडी पुण्याच्या बाहेर गेलेली आहे आणि ही लोकं सकाळी 4 वाजताच निघून जातात, सकाळी लवकर निघतात आणि ही दिंडी तुम्हाला कमीत कमी तिथे भैरव नाला एक आहे, म्हणजे पुण्याच्या बाहेर आणि पुण्याच्या एकदम काठावर भैरव नाल्यापाशी तुम्हाला ही दिंडी सापडेल. म्हटलं कुठेही भले असो ही दिंडी, मला तर साबुदाणा वारकऱ्यांना खाऊच घालायचा, म्हटलं असं मनामध्ये खूप हे होतं. तर मग तशी तयारी केली. रात्री 11ला विचार आला, मी एका ठिकाणी फोन लावला, ते बोलले हो आम्ही मदत करतो साबुदाणा खिचडी करून द्यायला, एवढ्या लोकांची तर घरी नाही होणार. तर म्हटलं 400-500 लोकांच्या मुखामध्ये जायला पाहिजे, तेवढा आपल्याला साबुदाणा पाहिजे. तो बोलला हो आम्ही करून देतो. मग केली त्यांनी खिचडी. तो बोलला सकाळी 5 वाजता कमीत कमी तुम्हाला 4ला घरातून निघावं लागेल, मग तुम्हाला ही दिंडी सापडेल. मग काय रात्रभर आम्ही तयारीच पटापट पटापट तयारी करून ठेवली, त्यांना साबुदाण्याची ऑर्डर दिली आणि बाकी सगळी सोय केली. मग सकाळी 4ला 3ला उठून आवराआवरी करून मग आम्ही इकडं आलो.
आणि इकडं येऊन परत साबुदाण्याची वाटप केली. तिथं पण खूप छान आनंद घेतला. तो व्हिडिओ मी पुढचा पुढचा व्हिडिओ एक नक्की बनवेल त्याच्याबद्दल आणि तुमच्यासोबत मी शेअर करेल. ते ही छोटूशी सेवा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. रामकृष्ण हरी लिहा.